काय नेमका उपक्रम आहे आणि एकीकडे सीना नदीकाठचे शेतकरी उद्ध्वस्त झालेत का?
आम्ही टेंभुर्णीवरून केळी असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून या नात्याने सगळं वेंडर आमचे टेंभुर्णीचे, त्यांनी किट बनवले, 100 किट आणि ब्लँकेट 100 असं रेशनच्या किटमध्ये 10 किलो गहू, 5 किलो तांदूळ, 1 किलो तेल, 1 किलो साखर, अर्धा किलो चहा पावडर आणि 5 बिस्किटचं पुडं आणि फरसाणाचा एक पुडा, असं आम्ही किट तयार करून किटच्या दरम्यान 1,500 रुपयाला एक किट असं आम्ही 100 किट बनवले. असं 1-1.5 लाख रुपये खर्च करून आम्ही जे पूरग्रस्तांना जे अडचणीत आहेत त्यांच्या
किराणा किट बरोबरच अजून काय वाटप केलं तुम्ही?
ब्लँकेट किट वाटले आम्ही पांघरण्यासाठी.
किती?
100.
बर, नेमकं एकीकडे उद्ध्वस्त झालेला शेतकरी आहे, कशाच्या उद्देशामुळे हा उपक्रम राबवला?
उपक्रम ही उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याच्या बघून टीव्हीला तुमच्या बघतोय, टीव्हीला बघून हे करून लोकांना खाण्याची पंचायत आहे, पांघरायला नाही, हातरायला नाही, त्या ह्यानी आम्ही घेऊन आलो.